शेवगाव शहरातील तिरुपती जिनिंगचे कर्मचारी श्री विठ्ठल लक्ष्मण सोनवणे हे 28/12 रोजी शेवगाव शहरातून बँकेतून 10 लाख रुपये काढून घेऊन मोटरसायकलवर जिनिंगकडे जात असताना त्यांना मोटरसायकलवर आलेल्या दोन अज्ञात इसमांनी अडवून त्यांना तलवारीचा धाक दाखवून आणि त्यांच्याकडचे 10 लाख रुपये लुटून नेलेले होते. सदरबाबत शेवगाव पोलीस स्टेशनला 394 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. डिसेंबर महिन्यापासून सातत्याने स्थानिक गुन्हे शाखेने या घटनेचा तपास सुरू ठेवलेला होता. आज स्थानिक गुन्हे शाखेला आरोपी नामे चेतन प्रमोद तुजारे व समाधान विठ्ठल तुजारे या दोघांना ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. हे दोन्हीही कॉलेजला शिकणारे विद्यार्थी होते. यांनी या जाणाऱ्या इस्मावरती नेहमी पाळत ठेवून त्यांचा चुलत भाऊ अर्जुन छबू तिजोरे याच्या मदतीने हा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. आरोपितांकडनं 10 लाख रुपये कॅश ही पूर्ण जप्त करण्यात आलेली आहे. पालकांनी या घटनेच्या अनुषंगाने आपल्या मुलांकडे ते काय करतात याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे.